एकंदरीत मराठा बांधव आहेत, लहान मुलं आहेत आणि नेमकी त्यांच्या भावना काय आहेत पाटलाविषयी या संदर्भात माहिती घेणार आहोत. काय सांगशील आता, कशा प्रकारे आरक्षणचे मुद्दा आहे? सांग, बोल बोल भैया, आरक्षण कशासाठी पाहिजे आपल्याला?
आणि सगळ्या बांधवांसाठी आणि नोकरीसाठी पाहिजे आरक्षण.
बरोबर. जरांगे पाटलाचा प्रतिसाद कसा आहे आपल्या गावात?
लय चांगला, खूप चांगला आहे.
बर, काय वाटते, मराठा आरक्षणचा मुद्दा आहे तो जरांगे पाटलांनी समोर लावून ठेवलेला आहे का?
हो, ठेवलेलाच आहे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं. रमेश शिंदे तुम आगे बढ़ो, रमेश शिंदे तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटलांचं, जरांगे पाटलांचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, राजमाता आऊसाहेब मातांचं.